हॅलो गाईज, आज आम्ही गणपती मंदिरात आलोय.
येसू जे पैसे कशासाठी गेली?
येशूला गणपतीच्या मंदिरात काय घ्यायचंय बघा.
जे पैसे का आलीस तू? तुला काय पाहिजे? प्र- प्रसाद पाहिजे का नाही? हे बघ, मग जा जेचे पाय पड, पटकन पड जेचे पाय. हा, जेला काय काय पाहिजे? जेला सांग ना मला केळं द्या म्हणून. काय पाहिजे? हा, तुला प्रसाद पाहिजे ना? जेला म्हण ना मग मला प्रसाद द्या म्हणून. प्रसाद द्या, प्रसाद द्या, मला आवडतो. माग ना देवाला. दिला का देवानी? देवाच्या हातात आहे का बघ.
मोदक आहे मोदक.
नाही आहे देवाच्या हातात प्रसाद, मम्मीच्या हातात आहे. द्यायचं का? जे जे पशी डोकं ठेव असं खाली, खाली डोकं ठेव. जे बाप्पा मन, जे बाप्पा मन, जे बाप्पा मला केळं दे. काय दे? मला केळं दे, मला केळं दे. जे बाप्पा. डोकं ठेवून पाय ठेव, केळं येतं मग. डोकं ठेव येशू, डोकं ठेव, लवकर डोकं ठेव.
असं खाली डोकं ठेव.
ठेव बाई. मग केळं द्यायचं की नाही? पहिले जे कर. नाही, पहिले जे कर.
जवळून छान निघायला उभं राहिला. जे तुला
कर लवकर.
जीजीला म्हण ना तुला केळ आणायचे म्हणून. जीजी बाप्पा.
येशू जेला केळ माग. इकडे बघ येशू, जे कर अगोदर. आधी जे कर, जे कर, जे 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 कर ना. जे जेचा प्रसाद घेते का?
येशू आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.